श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत तूळ राशीच्या काही खास गोष्टी. मित्रांनो बघा की तूळ रास तूळ रास ही सौंदर्य, प्रेम आणि संयम याचं प्रतीक मानले जाते. मित्रांनो, तूळ राशीचे व्यक्ती या नातेसंबंधांना घट्ट धरून असणारे असतात, दिसायला सुंदर असतात, अप्रतिम असतात, बोलायला मधुर असतात आणि नातेसंबंधासाठी ते आपल्या भावनांना बळी देणारे असतात. नाते सं संबंध जपायला त्यांना फार आवडतं. मित्रांसाठी, नातेवाईकांसाठी, समाजासाठी त्या एकरूप असतात. प्रत्येकाच्या कामाच्या त्या पडत असतात आणि नातेसंबंध टिकवण्यासाठी त्या फार एकरूप असतात. पण त्यांच्या पाठीमागं असणारं दुःख हे फक्त त्याच व्यक्तीला माहिती असतं. तूळ राशीच्या व्यक्तींच्या मागे काय दुःख आहेत हे कोणालाही कळत नाही. त्यांचे दुःख हे दाबून ठेवत असतात. तूळ राशीच्या व्यक्तींच्या मागे फार दुःख असतं, पण त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी हसू असतं. अशाच तूळ राशीच्या व्यक्तींच्या काही पाच खास गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो बघा की तूळ रास तूळ राशीच्या व्यक्ती ह्या अत्यंत मेहनती असतात, दिसायला सुंदर असतात आणि नातेसंबंध टिकवण्यास फार महत्त्वाच्या असतात. कुठलेही नातेसंबंध टिकवण्यास त्यांना फार आवडत असतं. समाजासाठी त्या उपयोगी पडत असतात. त्यांच्या कोणत्या खास गोष्टी आहेत ते आता आपण बघूया. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि आपले जे मित्रमंडळी असतील, नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो बघा की तूळ रास तूळ राशीची पहिली खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे न्यायाची जबाबदारी. मित्रांनो, आपल्या नातेसंबंधात, समाजामध्ये न्यायाची जबाबदारी तूळ राशीच्या व्यक्तींवर येत असते. कोणता माणूस कसा आहे, कुठ नातेसंबंध टिकवायचे की नाही, नाते टिकवायचे की नाही, याची पूर्ण जबाबदारी, न्यायाची जबाबदारी ही तूळ राशीच्या व्यक्तींवर येत असते आणि ते स्वतःहून ती न्यायाची जबाबदारी घेत असतात. मित्रांनो बघा की न्यायाची जबाबदारी जर त्यांना मिळाली की ते आपल्या भावनांचा कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही, पण न्यायाच्या बाजूने ते काम करत असतात. एखादं नातं त्यांना नातेवाईक जर दूर गेला किंवा नातं जर तुटलं तर त्याला तूळ राशी व्यक्तींना काही फरक नाही पडत. त्यांना फक्त न्याय न्याय करायचा असतो. त्यामुळे ते आपल्या दुःख, आपल्या भावना ह्या दाबून ठेवत असतात आणि न्याय करत असतात. जे योग्य असेल त्या योग्याच्या बाजूनेच तूळ राशीच्या व्यक्ती न्याय करत असतात. म्हणजेच काय मित्रांनो की तूळ राशीच्या व्यक्तींना नेहमी न्यायाची जबाबदारी मिळत असते आणि ती चांगल्या प्रकारे ते पार पाडत असतात. त्यासाठी ते कुठल्याही प्रकारचं बलिदान द्यायला तयार असतात. त्यानंतरचं बघा मित्रांनो की तूळ राशीचे व्यक्ती दिसायला फार सुंदर असतात, सभ्य असतात आणि सौंदर्याचे त्या खूप चांगलं सौंदर्य तूळ राशीच्या व्यक्तींचं असतं. मित्रांनो बघा की तूळ राशीच्या व्यक्ती ह्या अत्यंत दिसायला सुरेख असतात, सभ्य असतात आणि त्यांच्या वाणीवर गोडवा असतो. मित्रांनो की तूळ राशीच्या व्यक्तींच्या कितीही दुःख त्यांना असले तरी ते त्यांच्या वाणीवर गोडवाच ठेवून जगत असतात. मित्रांनो, त्यांचे दुःख हे कोणालाही ते सांगत नाही, समाजाला सांगत नाही, नातेवाईकांना सांगत नाही, आपल्या मित्रांना सांगत नाही.
तूळ राशीच्या व्यक्तींचा एकच स्वभाव असतो मित्रांनो की कुठल्याही प्रकारचं दुःख आपल्याला झालं तर ते दाबून ठेवायचं असतं, ते दाबून ठेवत असतात आणि आपला चेहरा नेहमी हसरा ठेवत असतात. आणि हेच तू तूळ राशी व्यक्तींचं दुसरं खास वैशिष्ट्य असतं. मित्रांनो, तिसरं बघा की सतत धोके धोक्याची त्यांना शंका येत असते. मित्रांनो, तूळ राशीचे व्यक्ती हे मनापासून प्रेम करत असतात, मनापासून आपलं नातेसंबंध टिकवाय त्यांना प्रयत्न करत असतात, परंतु ते प्रेम पण जीवापाड करत असतात, परंतु त्यांना सतत धोक्याची घटना त्यांना वाटत असते की बाबा आपल्याला प्रेमात धोका मिळू शकतो का, आपले नातेसंबंध टिकत टिकू टिकेल का, याची शंका त्यांना सारखी वारंवार येत असते. त्यामुळे तूळ राशीचे व्यक्ती यांना सारखी धोक्याची ही घट धोक्याची घंटा वाजत असते. म्हणजे त्यांना वाटत असतं की का आपल्याला धोका मिळेल का, आपले नाते टिकेल का, याची वारंवार त्यांना शंका येत असते. त्यानंतर बघूया मित्रांनो की चौथं महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेमात आहुती देत असतात. मित्रांनो, तूळ राशींचा तूळ राशीच्या व्यक्तींचा स्वभाव हा अत्यंत चांगला असतो, बोलण्यात ते गोड असतात आणि प्रेमात त्यांची नेहमी आहुती जात असते. म्हणजे त्या प्रेमात आपल्या कोणालाही त्रास न देता त्या जगत असतात, प्रेम पण फार करत असतात, परंतु प्रेमात आहुती त्यांची जात असते. त्यानंतर बघा मित्रांनो की पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तूळ राशीच्या व्यक्ती ह्या नातेवाईकांसाठी, समाजासाठी आपलं बलिदान देत असतात. मित्रांनो बघा की तूळ राशीच्या व्यक्तींना दुसऱ्यांसाठी जगायला फार आवडत असतं, त्यांचा स्वभाव फार गोड असतो. कोणी त्यांच्या मदतीला नाही आलं तरी त्या दुसऱ्याच्या मदतीला जात असतात, समाजासाठी त्या उपयोगी पडत असतात, आपल्या नातेसंबंध टिकवण्यासाठी त्या उपयोगी पडत असतात. मित्राला काही मदत लागली, कोणालाही कुठल्याही प्रकारची मदत लागली तर तूळ राशीच्या व्यक्ती ह्या पुढे असतात. नाते टिकवण्यासाठी सुद्धा तूळ राशीच्या व्यक्ती ह्या पुढे असतात. मित्रांनो, त्यासाठी ते आपल्या भावनांना दाबून टाकतात, आपल्या भावनांची कुठल्याही प्रकारची ते पर्वा कर न करता ते दुसऱ्याच्या मदतीला धावत असतात. त्यासाठी आपले दुःख बाजूला ठेवतात, आपल्या भावना त्या बाजूला ठेवतात आणि आपल्या चेहऱ्यावर नेहमी हसू ह्या ठेवत असतात. म्हणजेच काय, पाचवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या बलिदान करायला तयार असतात. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचं बलिदान, त्यांचा जर एखादा स्वार्थ, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ हा तूळ राशीच्या व्यक्तींच्या मनात नसतो, त्या प्रत्येकाला द्यायला आलेल्या असतात. मित्रांनो, या पाच गोष्टी ह्या तूळ राशीच्या व्यक्तींच्या असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अशी नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.